नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय द्राक्ष शेतीतील बेदाणा बनवताना अंतिम टप्प्यातील शुगर आणि वजन कसं मिळवता येईल, जेणेकरून आपल्याला बेदाण्याचं टनेज एकरी आठ टनापर्यंत मिळवता येईल, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण घेत आहोत. आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत. तुम्ही लोड या बाजूला पण बघितलं, या बाजूला पण बघू शकता तुम्ही. लोड मॅनेजमेंट असेल, कुठेही ममिफिकेशन तुम्हाला दिसत नाही. आपण जर या बाजूला बघितलं, या ठिकाणी जर बघितलं, तीन बंच एक साथ आहे, हे दाबून दाखवतोय तुम्हाला, पूर्ण दाबून दाखवतोय, कुठेही पाणी निघत नाही. गर जर बघितला, हा मणी तोडून दाखवतो, हा गर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. अशा पद्धतीने काम डॉक्टर किसानचं काम जर प्रॉपररित्या केलं तर बेदाणा शेतीतील ममिफिकेशन असेल, अंतिम टप्प्यामध्ये भरणारा गर, त्यामध्ये येणारी शुगर आणि नंतर मिळणारं टनेज, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या बागेमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं प्रथमतः नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
जगन्नाथ मनगिने हक्के, मुक्काम पोस्ट मोठेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपली ही थॉम्सन व्हरायटीची बाग आहे.
हां
डॉक्टर किसानकडं दुसरं वर्ष आहे तुमचं पूर्ण होतंय, दोन वर्ष झाले.
हां दोन वर्ष.
काय अनुभव आला एकंदरीत माल येण्यासाठी, किंवा याच्या अगोदरचा अनुभव आणि डॉक्टर किसानला जोडल्यानंतरचा काय अनुभव आहे?
सर, या दोन वर्षाच्या पाठीमागं सर काही कमी जास्त होत होतं सर. कधी चार टन, कधी दोन टन, कधी तीन टन निघत होतं. दोन वर्ष झालं आम्ही तुमचं मार्गदर्शन, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यापासून दोन वर्ष झालं आम्हाला चांगला रिझल्ट आहे.
गेल्या वर्षी काय अनुभव आला,
गेल्या वर्षी एक नंबर अनुभव आला. मम्मी कसलीच जाणवली नाही आणि सात टन बेदाणा निघाला आहे आणि कमी खर्चात जास्त उत्पादन आहे.
या वर्षी काय वाटतंय?
यावर्षी त्याच्यापेक्षा माल चांगला आहे सर, भरपूर माल आहे आणि झाडावर लोड आहे.
आणि सगळा लोड मॅनेजमेंट असेल, साईज असेल, भरणारा घर असेल, आणि या सगळ्यासाठी जे मी सातत्याने प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा, याच्याबद्दल काय सांगाल? खरं आहे का हे?
बरोबर आहे सर, एक नंबर खरं आहे सर, यात काही खोटं नाही सर.
नक्की.
हां नक्की सर, मला पूर्ण अभ्यास आहे सर, यातला अनुभव आला आहे.
आपले डाळिंबची पण बाग डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे, लागवडीपासून अकरा महिन्याचे रोपटं आहे आपलं आता, त्याबद्दल काय सांगाल, म्हणजे काय वाटलं त्याच्यामध्ये?
हां सर, एक दोन दोन वर्षे जाते सर एवढी झाडं मोठं होण्यासाठी. तुम्ही लागवड केल्यापासून सर आत्ता दहावा महिना चालू आहे. आता सध्या दहा पंधरा किलो माल धरायच्या स्टेजमध्ये आहेत सर.
मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे शेतकऱ्याचं मनोगत आपण जाणून घेतलं. आपला ॲड्रेस काय सांगितलं?
जगन्नाथ मनगिने हक्के, मुक्काम मोठेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
सांगली जिल्हा, मोठेवाडी.
हो हां.
मित्रांनो, मोठेवाडीमधून आपण हा व्हिडिओ घेतोय. बेदाण्याच्या शेतीमध्ये अंतिम टप्प्यामध्ये शेवटच्या पंधरा वीस दिवसामध्ये शुगर कशी वाढवता येईल, वजन कसं वाढवता येईल आणि वजन शुगर जर वाढवली तर टनेज कसं जास्त मिळेल, त्यासाठी शेवटच्या पंधरा वीस दिवसामध्ये काय कामकाज केलं पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्याकडे ममिफिकेशन होतंय, काडी मॅच्युरिटी होत नाही, लोड मॅनेजमेंट जास्त होतंय, इथं देखील लोड भरपूर या, या बाजूला आपण बघतोय, कारण बऱ्याचशा ठिकाणी खाली आलेलं आहे. त्या बाजूला पाठीमागं जर बघितलं, पाठीमागं पूर्ण खाली त्या ठिकाणी आलेले माल दिसत नाही. तर आम्ही थोडं व्हिडिओ करताना दाखवतोय तुम्हाला, वरती माल दिसतोय, खाली पूर्ण फांद्या या ठिकाणी आलेल्या आहेत.
भरपूर माल आठ टनापर्यंत अवरेज आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्यावेळेस शेतकऱ्याचं खरोखर मनोगत मी घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि त्यांचं डॉक्टर किसानच्या वतीने अभिनंदन देखील करेल. आपला विषय आहे की शेवटच्या पंधरा वीस दिवसात काय केलं तर टनेज वाढू शकतं. ठीक आहे, आतापर्यंत चुका झाल्या पर पंधरा वीस दिवसामध्ये दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन सांगतो आणि दोन ते तीन फवारण्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगतो. खूप महत्त्वाचे आहे. शंभर टक्के मण्यात पाणी आलं, बारा तेरा ब्रिकच्या पुढे शुगर गेली, त्यावेळेस ड्रिपमधून ममीफिकेशनची अडचण येत असेल तर एकरी एक लिटर saksham, पाच किलो मोरतूत, पाच किलो साखर. त्याच्यानंतर दोन दिवसाने फवारणी करा. त्या ठिकाणी पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम, चार दिवसाने फवारणी करा. शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम. तीन दिवसाने ड्रिपमधून द्या तुम्ही एक लिटर प्लॅटिनम, एक लिटर प्लॅटिनम पाचशे मिली अल्ट्रा बॅच आणि एक किलो कॉपर आणि त्याच्यासोबत पाच किलो पोटॅशियम सोनाईट. बेदाण्याच्या शेतीमध्ये हे प्रयोग जर तुम्ही करून बघितले तर शंभर टक्के ममिफिकेशन होणार नाही. आणि तुमचं जर तीन टन माल निघणार असेल तर या दोन तीन गोष्टी केल्या तर चार टनापर्यंत अवरेज तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आता भरपूर शेतकरी सात आठ टनापर्यंत घेत आहेत, काही शेतकरी दोन तीन टनाच्या वरती जात नाही. हाके साहेब देखील गेल्या चार पाच वर्षापूर्वी म्हणजे इथून मागचे जर तीन वर्ष पाहिले तर दोन तीन टनापर्यंत जात होते. डॉक्टर किसानला जोडल्यानंतर गेल्या वर्षी आठ टनाचं विक्रमी उत्पादन त्यांनी घेतलं, त्यासाठी उत्पादन खर्च देखील कमी आला. हाके साहेब, शेवटचा एक प्रश्न विचारतो, saksham असेल, मोरतूद असेल, साखर असेल, हे वेगळंच ॲप्लिकेशन आहे, पण ते तुम्ही विश्वास ठेवून दिल्यानंतर काय अनुभव आला?
सर मम्मी अजिबात आली आणि गर जास्त वाढली, शुगर आली सर.
शुगर स्टार पोटॅशियम सोनाईट याचा स्प्रे केला का तुम्ही?
हां हां केलं आहे.
काय वाटलं स्प्रे केल्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काय वाटलं?
कलर वगैरे वाटते सर.
म्हणजे मणी कडक होतात.
हां, कडक असं मऊ पडत नाही.
हां, म्हणजे जे आपण जे आता हा मणी तोडला आपण, त्याला दाबल्यानंतर हे दोन भागा होतात, हा गर आहे.
मऊ पडत. हां हां, गर सर. हं.
म्हणजे याच्यामुळं काय होतं, बेदाण्याची निर्मिती वाढते. जिथं आपल्याला पाच सहा किलो माल लागतो तिथं साडेतीन चार किलोमध्येच एक किलो बेदाणा तयार होतो, त्याच्यामुळं आपले टनेज वाढतात, बरोबर ना?
हां हां, होतं सर. हां हां, उत्पन्न वाढतं सर. हां, बरोबर आहे.
महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल बेदाण्याच्या बाबतीतल्या शेतकऱ्यांना? तुमचा जो कर्नाटकचा बॉर्डरचा पट्टा आहे, जत तालुक्यातील असेल, अक्कलकोटच्या भागात होतो, बेदाण्याच्या सगळ्या शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता?
माझी एवढीच नमन विनंती आहे की सर डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्यावे.
का घ्यावे, त्याच्या पाठीमागे काय कारण?
उत्पन्न चांगलं आहे, बेदाण्यात मार्केटिंग चांगलं, परत उत्पन्न जास्त मिळते. गर आणि शुगर चांगली भरते त्याने,
मित्रांनो, आणि त्यासाठी लागणारा खर्च,
कमी उत्पन्न होते.
तुमचा मोबाईल नंबर तुम्ही दिला, यूट्यूबला बरेचसे शेतकरी बघून शेतकऱ्यांना उलटे पालटे प्रश्न विचारतात. आजूबाजूचे शेतकरी त्यांचा ॲड्रेस आहे, इथं येऊन बघू शकतात. अगदी बालगाव असेल, मोरबगी असेल, या भागामधील शंका असेल, उडगी असेल, उमदी असेल, जवळ आहे इथून ते शेतकरी नक्कीच इथं येऊन प्लॉट बघू शकतात की खरोखर सातत्याने दोन वर्षे डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर प्लॉटमध्ये किती सुधारणा होते, उत्पादन खर्च खरंच कमी होतो का, आणि एवढा लोड असताना ममिफिकेशन खरंच होत नाही का, हे तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघू शकतात. आजचा हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल
दोन वर्ष शेणखत घातलं नाही सर.
सांगा सांगा काय प्रतिक्रिया?
दोन वर्ष शेणखत नाही, नुसतं त्यांनी दिलं ते ड्रीपमधून लिक्विड वगैरे सोडले एवढंच.
पाच किलो फोर स्ट्रोक पाच.
हां, फोरस्टॉक, हॅपीनीड, प्लॅटिनियम सोडले.
शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याचशा वेळा सांगितलं, आज काय जास्त बोलणार नाही, परंतु जे ॲप्लिकेशन येतात की सुरुवातीला फोर स्ट्रोक असेल, हॅपी न्यूज असेल, त्यानंतर घड जिरू नये म्हणून आर्या saksham चा स्प्रे असेल, तो सुरुवातीला ते व्हिडिओ आहेतच.
हं.
अंतिम टप्प्यामध्ये जी फोर स्ट्रोक असेल, S O P sulphate of potash शंभर शंभर किलो टाकतात, तुम्हाला स्लरीमध्ये पंधरा वीस किलो दिलं जातं. ते देऊन फक्त पंधरा वीस किलो देऊन जर आज जर बघितलं, आज शेंड्यापर्यंत पान या ठिकाणी एकशे वीस, किती दिवसाचा प्लॉट आहे आता हा? एकशे दहा, एकशे वीस पान पाना तुम्ही शेंड्यापर्यंत एवढं क्लिअर आहे.
चा हां, एकशे वीस.
म्हणजे पानाची जी अन्न निर्मिती आहे, पानांच्या रणेंद्रियांची उघडझाप आहे, ती शेवटपर्यंत चालू ठेवली तर जसं आपले आपलं शरीर आहे, आपलं शरीर पूर्णतः जर आपल्याला साथ देत असेल, पूर्ण बॉडी आपली व्यवस्थित असेल, तसं द्राक्षवेलीची बॉडी पानांमधून आपल्याला जे अन्न निर्मिती मिळवायची ते पानं शेवटपर्यंत जर चांगले ठेवले तर अशा पद्धतीने बेदाणा असेल, एक्सपोर्टचं काम असेल, ब्लॅक व्हरायटी असतील, या द्राक्ष शेतीमध्ये कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन घेणारे शेतकरी तुमच्यासमोर मी आणतोय.
हं.
आणि असंच प्रत्येक शेतकऱ्यांनी कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं यासाठी Doctor Kisan यापुढे कार्यरत राहील. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.